चला आज आपण बनवूया मिनी कचोरी, एकदम मस्त अशी परफेक्ट. चला रेसिपीला झटपट सुरुवात करूया. तर मिनी कचोरी बनवण्यासाठी आपण इथे दीड कप मैदा घेतला. याच्यामध्ये आपण एक चम्मच मीठ टाकूया, एक चम्मच ओवा घ्यायचा आहे आणि ओवा हातावर थोडासा असा क्रश करून टाकायचा आहे, म्हणजे ओव्यामुळे ना मैद्यामध्ये छान असा टेस्ट येतो. त्याच्यात आपण दोन चम्मच एवढं तेल घ्यायचं आहे. तेल गरम नाही घातलं मी, तेल नॉर्मलच आहे. आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे पहा असं याचं ना, हे बघा असं दाबल्यानंतर असं व्यवस्थित बनलं पाहिजे, म्हणजे आपलं पीठ एकदम परफेक्ट असं मिक्स झालं. आता याच्यात आपण ना थोडं थोडं पाणी टाकून याचं मस्त असं डो बनवून घ्यायचं आहे. एकदम कडक मळायचं नाही, थोडंसं सॉफ्ट करायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून मस्त असं पीठ मळून घेऊ यायचं छानपैकी असं. पीठ आपलं अजून थोडंसं आपण एक दोन मिनटं मळूया. तेल टाकल्यामुळे आपल्या कचोरी ना एकदम खुसखुशीत असे होतील. तर बघा पीठ आपलं छानपैकी मळून झालंय. आता आपण याला झाकून ठेवायचं अर्ध्या तासासाठी आणि याला लागणारी स्टफिंग बनवूया. पीठ आपण झाकून साईडला ठेवूया. आता याची स्टफिंग बनवायची आपल्याला, आतमधली सारण बनवूया. त्यासाठी आपण इथे दोन मोठे चम्मच घेतले सफेद तीळ, दोन मोठे चम्मच धने घेतले, एक चम्मच बडीशेप, हाफ चम्मच जिरे घेतले आणि चार पाच लवंगा घेतल्या. आता हे सगळं मिश्रण आपण एका कढईमध्ये टाकायचं आहे आणि स्लो गॅसवर याला तीन ते चार मिनटं छान असं भाजून घ्यायचे. मसाले छान असे स्लो गॅसवर भाजले ना त्याला अजून स्मेल सुटतो छान असा, खरपूस लागते मग कचोरी खायला. चार पाच मिनटं स्लो गॅसवरच मी भाजून घेतले आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचं आपल्याला. मिश्रण थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकू एक चम्मच लाल मिरची पावडर. हे आता ती कचोरी आपली तिखट आंबट गोड असते ना, त्यासाठी हाफ चम्मच हळद टाकली आणि अर्धा चम्मच आमचूर पावडर टाकायची. दोन चम्मच इथे मी साखर टाकली, म्हणजे तिखट आंबट गोड अशी आपली कचोरी तयार होईल.
आता हे सगळं मिश्रण मिक्स करून मिक्सरमध्ये ना बारीक करायचं आहे. आणि अजून याच्यामध्ये एक इन्ग्रेडियंट लागणार आहे, ते आहे आपली घाटी शेव. ती पण आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची. तुमच्याकडे शेव नसेल तर तुम्ही दोन चमच बेसन पीठ थोडंसं भाजून घेतलं तरी चालते. आता हे दोन्ही आपण अलग अलग वाटून घेऊया मिक्सरमध्ये बारीक असं. मीठ एक चम्मच टाकायचं राहिलं होतं, ते मीठ टाकलं मी, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे टाका. हे बघा मिश्रण आपलं बारीक करून घेतलंय. आता आपण जे घाटी शेव बारीक केली ना ती पण टाकूया. हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता इथे ना मी पाणी टाकते याची बाइंडिंग यायला. तुम्हाला जर जास्त दिवस टिकवायचं असेल तर तुम्ही इथे तेलाचा वापर करा. थोडं थोडं पाणी टाकून याचं व्यवस्थित मिश्रण बनवून घ्यायचं. एकदम पाणी टाकू नका, असं हातावर शितोडा टाकून घ्या, म्हणजे जास्त पातळ होणार नाही. हे पण व्यवस्थित असं मिक्स झालंय. हे बघा मिश्रण असं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आता पीठ पण आपलं अर्धा तास झालंय, छानपैकी मिक्स झालंय व्यवस्थित. आता आपण याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे, तर एकसारखे सगळे याचे गोळे बनवूया आपण छोटे छोटे. मिनी कचोरी बनवतो, बारीक बारीक बनवायचे आहेत आपल्याला. हे पहा असे छोटे छोटे आपण पूर्ण गोळे बनवून घेऊया. हे बघा आपण असे गोळे बनवून घेतले. आता जे आपलं सारण आहे ना त्याचे पण आपल्याला असेच गोळे बनवून घ्यायचे. तर हे पहा असे छोटे छोटे त्याच्या आतमध्ये भरायचे आपल्याला, म्हणून असे बारीक थोडे त्याच्यापेक्षा थोडे बारीक बारीक बनवलेत मी. आता जे आपण एक लाटी घ्यायची आणि पुरी बनवल्यासारखं यायचं ना लाटून घ्यायचं, जास्त मोठं करायचं नाही, थोडंसं लाटून घ्यायचं बारीक. हे बघा असं याच्यावर आपला स्टफिंगचे गोळा मांडायचा आणि असं वर उचलायचं हळूहळू. हे बघा सगळ्या साईडनी व्यवस्थित पॅक झालं पाहिजे, म्हणजे कचोरी आपली तेलात अजिबात खुलणार नाही. छानपैकी अशी सील करून घ्यायचे. वर सील करताना जे वर एक्स्ट्राचं येईल ना बॅटर ते काढून टाकायचं आपल्याला, नाहीतर मग एकदम जाड जाड होईल तिथेच एका जागेवर, आणि मग ते पिटकुळ पिटकुळ पण लागतं. हे बघा अशी व्यवस्थित सील करून घ्यायची. अशाच पद्धतीने आपण झटपट अशा सगळ्या आपल्या कचोऱ्या बनवून घेऊया. एक बघा एकदम मस्त अशा आपल्या कचोरी तयार झाली. चला झटपट सगळ्या बनवून घेऊया.
हे बघा, कचोऱ्या आपल्या पूर्णपणे बनवून झाल्या आता, मस्तपैकी अशा झाल्या त्या कचोऱ्या आपल्या आणि व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. आता इकडे आपण ना तेल गरम करायला मांडले आणि तेल जास्त कडक गरम नाही करायचं आपल्याला. आता आपण छोटंसं पीठ टाकून बघू याच्यात तेल किती गरम झालंय ते. एकदम गरम तेल नाही झालं पाहिजे, नाही तर ते कचोऱ्या लगेच त्याला ना बबल्स येते ना आणि व्यवस्थित होणार नाही त्यात. हे बघा, एवढंच तेल आपलं तापलं पाहिजे. हे वर नाही आलं लगेच टाकल्या टाकल्या पीठ आपलं, ते एवढे छोटे छोटे बबल आले ना, एवढंच तेल गरम पाहिजे. आता आपण कचोऱ्या टाकू याच्यामध्ये, जेवढे बसते तेवढे टाका हलक्या हाताने. आणि कचोऱ्या टाकल्या टाकल्या लगेच पलटी करायची नाही अजिबात. पीठ आपलं सॉफ्ट होतं ना, तर कचोऱ्या पण आपल्या सॉफ्टच येतात. तर व्यवस्थित याच्यामध्ये टाकून घ्यायच्यात आपल्या कचोऱ्या. आता याला अजिबात हलवायचे नाही आपल्याला. हे पहा, तीन चार मिनटं झाले ना बघा, कचोऱ्या आपल्या अशा वर यायला लागल्यात. आता याला हलक्या हाताने चाकूच्या या साहाय्याने असं हलकं हलकं हलवून घ्यायचं, एकदम चमच्याने लगेच हलवू नका, व्यवस्थित असं. आणि पाच सहा मिनटं आपल्याला स्लो गॅसवर याला फ्राय करून घ्यायचं आहे. लास्टचे एक दोन मिनटं गॅस फास्ट करायचा. हे बघा, मस्त आपल्या कचोऱ्या फ्राय झाल्यात. हे बघा, अजिबात याला बबल्स नाही आले, व्यवस्थित आपल्या कचोऱ्या फ्राय झाल्यात बघा. चला आता आपण कचोऱ्या आपल्या काढून घेऊया. हे बघा, एकदम मस्त अशा कचोऱ्या तयार झाल्यात आपल्या. तयार आहेत आपल्या सगळ्या कचोऱ्या. मी तुम्हाला एक कट करून दाखवते. एकदम मस्त अशी आपली कचोरी तयार झाली. खूप गरम आहे. तयार आहे आपली कचोरी परफेक्ट अशी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.